राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की सोयाबीन निघाल्यानंतर किती दिवसांनी आपण तणनाशक फवारणी करू शकतो. तर मित्रांनो, आजकाल काय झालं आहे, सोयाबीन पेरल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत, बहात्तर तासाच्या आत जे काही फवारणी निघाले आहेत ते जर आपण केली नसली तर आपण सोयाबीन निघाल्यानंतर किती दिवसांनी आपण फवारणी करू शकतो. जसं की परसूट असो, शाकेत असो, एजिल असो, दुसऱ्या अशा इतर प्रकारच्या बहुतांश बऱ्याचशा फवारण्या आहेत. तुम्ही दरवर्षी ज्याचा वापर करता आणि तुम्हाला ज्याचा जास्तीत जास्त फायदा झालेला आहे त्या फवारणीचा तुम्ही याही वर्षी वापर करा. आणि तुम्हाला नवीन काही प्रयोग करून पाहायचा असला तर आपलं चार एकर सोयाबीन असलं तर चारला चारही ढेल्याला अलग अलग औषध वापरून पहा आणि ज्याच्यात जास्तीत जास्त फायदा होईल तो औषध निवडा तुम्ही, म्हणजे दरवेळेस त्याचाच वापर करत राहा पुन्हा. तर मित्रांनो, ते बाकीचं जाऊ द्या बाजूला, आपला विषय आहे की सोयाबीन निघाल्यानंतर आपण फवारणी किती दिवसांनी करावी. तर मित्रांनो, तंत्रज्ञानाच्या माहितीनुसार आपण जर सोयाबीन पेरून निघाल्यानंतर पंधरा दिवसाच्या नंतर फवारणी केल्यास आपल्या सोयाबीनला शक्यतो कोणताही धोका होणार नाही. म्हणजे आपले सोयाबीन फवारणीसाठी एकदम मॅच्युअर होईल, झांबलून जाणार नाही, सोयाबीन घाबरणार नाही. Like, subscribe.